आज आपण बनवणार आहे बटाट्याची भाजी. हे बटाटे मी कापून घेतलेत बारीक, शिजू शिजवून नाही घेतले मी. हे वरव्याचं पीठ आहे, अर्धा किलो आहे ना वरव्याचं पीठ मी बारीक करून आणलं आणि त्याच्यामध्ये पाव किलो शाबू तांदूळ, हे दोन्ही आहे ना बारीक करून घेतले. त्यातलं मी एक कप वरव्याचं पीठ आहे ना भिजू घातलं. त्यात मिरच्या टाकूया आपण आता, चवीप्रमाणे मीठ, मीठ थोडंच टाकणार आहे. आता याला हलवून घेऊया आपण.
हे उपवासाचं मीठ आहे ना?
हो, उपवासाचं मीठ.
सिंधी मीठ, रॉक सॉल्ट.
आता हे आपण टाकले मीठ, हलवून ठेवले. आता हे पा पाच मिनिटासाठी ना बाजूला ठेवूया. आता बटाट्याची भाजी करूया आपण. पहिले गॅस चालू करूया,
बाकी ना
तेल टाकूया. बटाटे आहेत ना पहिलं मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. आणि हलवून घेऊया चांगला. चांगला तेलामध्ये फ्राय करून घेऊया बटाटे, कारण का मी शिजवून नाही घेतले बटाटे म्हणून. थोडं लालसर फ्राय करून घेऊया. झाले आपले बटाटे फ्राय, हे बघा लालसर झाले चांगले, काढून घेऊया आपण. गॅस कमी करूया.
मी याच्यामध्ये काय नाही टाकणार, फक्त लाल तिखट टाकणार आहे, काश्मीरी लाल मिर्च पावडर आणि मीठ. चटणी का टाकून मी बटाटा फ्राय करणार आहे. नेहमी मिरची टाकते ना, म्हणून आज चटणी टाकणार आहे. गॅस एकदम बारीक केला आहे. ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, त्याच्यात टाकणार आहे मी. मी जिरं, कढीपत्ता हे काही टाकलं नाही. चवीप्रमाणे मीठ टाकूया. त्याला चांगलं हलवून घेऊया. त्यात पाणी ओतूया. काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे ना, म्हणून त्याला कलर आहे ना लाल आलाय. आता आपण इकडे दुसरा गॅस गॅस चालू करूया. इकडे ठेवूया भाजी बटाट्याची, त्याच्यावर ठेवूया झाकण आणि इकडे घ्या घावणे करायला घेऊया आपण. हे पीठ चांगलं मुरलंय, हे बघा, एकदम पातळ असं करून घ्यायचं. थोडं पाहिजे तर अजून पाणी टाकू शकता. थोडं खोबरं टाकणार आहे, खोबरं बारीक करून घेतले, एक चमचा ना खोबरं टाकणार आहे याच्यात, म्हणजे थोडी चव लागेल. याला चांगलं हलवून घेऊया, तेल लावून घेऊया. इकडे गॅस पण बारीक करूया आपण, आपला बटाटा जळल.
थोडा गॅस कमी करूया.
तेल टाकूया. चांगलं आहे ना, ह्याला हे भाजू द्यायचं. इकडं आपली बटाट्याची भाजी पण होते. हे बघा, झाले आपले घावणे जाळीदार तयार. पलटी करूया. आपली बटाट्याची पण भाजी होते इकडं. बघूया झाली का. थोडीशी कच्ची आहे, थोडं पाणी ओतूया. अजून दोन तीन मिनटं ठेवूया. झाले आपले घावणे. झालं, एक झालंय, काढून घेऊया. असंच दुसरं पण करूया.
मी कपामध्ये घेतलाय, कारण का ते तेल सोडूया. झाले आपली बटाट्याची पण भाजी तयार झाली. गॅस बंद करूया. भाजी उतरून घेऊया. बटाटा पण आपला शिजलाय छान. ह्याच्यावर टाकूया खोबऱ्याचा किस, जो मी बारीक करून घेतलाय. कारण का उपवासामध्ये ना आपण तिखट खाणार, गोड खाणार, मग थोडं हे पण पाहिजे ना आळणी. झालं आपलं दुसरं पण घावणं तयार झालं. हे बघा, त्याला पलटी करूया. आपण काढून घेऊया.
नवरात्री स्पेशल तिसरा दिवस उपवासाची थाली.
बनवून बघा, खाऊन सांगा.
लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.